हॅलो फ्रेंड्स, मी Shilpa Deshmukh, SAMS family home किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आज आपण कोळे डाळ कोहळयाची भाजी करणार आहोत. तर आपण रेसिपी रेसिपीला सुरुवात करूया, ठीक आहे. सगळ्या आधी आपण कढई गॅसवर चढू. आपण सिंपलच भाजी करणार आहे, तर त्याच्यानुसार आपण तेल टाकणार आहे. याला जास्त तेल नाही लागणार आहे. तर मी दोन स्पून टेबल स्पून मी तेल टाकलेले आहे. आता मग आपण हे जिरं मोहरी टाकायचं. हे माझे साथीदार आले इथे. आता आपण यांना हा मसाला आहे माझा. आता आपण जिरं मोहरी टाकू. मी मोहरी टाकली आहे, आता जिरं टाकू. जिरं मोहरी झाली आहे, आता आपण कांदा टाकू. मी जिरं मोहरी हाफ स्पून म्हणजे असं टाकलेलं आहे, म्हणजे एक एक चमचा टाकलेला आहे जिरं मोहरी. आता मी एक मीडियम कांदा कांदा झालेला आहे. आता आपण अद्रक लसूण पेस्ट टाकू. एक चमचा आपण अद्रक लसूण पेस्ट टाकत आहे. आता दोन्ही गोष्ट आपण मिक्स चांगल्या चांगल्याने मिक्स करायचं आहे. कांदा झाला, आता आपण टमाटर ॲड करणार आहे. आता एक मोठा टमाटर घेतलाय आपण, आता ते टाकू याच्यात. टमाटरला आता आपण कच्चेपणा त्याचा जाऊ द्यायचा आहे, म्हणजे चांगलं पूर्ण असा मिक्स होऊन द्यायचा आहे ते टमाटरला. टमाटर चांगलं हे झालेलं आहे, मिक्स होऊन गेलेलं आहे. आता आपण मसाले टाकू. हाफ टेबल स्पून टाकायचं आपण हळद, वन अँड अजून हाफ टेबल स्पून आपण तिखट टाकलेलं आहे. वन स्पून टेबल स्पून आपण धने पावडर टाकलं आहे. थोडं पाणी टाकू याच्यात, म्हणजे मसाला जळला नाही पाहिजे.
हां, आता मीठ ॲड करायचं आहे. एक टेबलस्पून आपण मीठ टाकलेलं आहे त्याच्यात. ही चण्याची डाळ घेतली आहे मी. आपण ही चण्याची डाळ टाकायची. चण्याची डाळ मी चार तास भिजवून टाकली ठेवली होती. एक वाटी आपण घेतलेली आहे. आता मी याच्यात टाकत आहे चण्याची डाळ. मी एक पाव कोळं घेतलं आहे, त्याला स्वच्छ करून ठेवलेलं आहे मी. आता आपण याच्यात टाकू. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण याच्यात पाणी टाकू. याला शिजेल, चांगलं शिजायला पाहिजे म्हणून आपण पाणी टाकायचं. आणि असं आपण जास्त पाणी नाही टाकायचं याला. पूर्ण असं रसाची भाजी करणार नाही आपण, थोडं कमी रसा हवा आहे याला, कारण की आपण डाळ कांदा करत आहे. पाणी पाणी टाकून झालेलं आहे कोहळ्याच्या भाजीत. आता आपण झाकून ठेवू याला दहा पंधरा मिनटं आपण शिजवायला ठेवू. आता आपण चेक करू. थोडं अजून शिजायची आहे. पाच मिनटं आपण अजून पुन्हा शिजवून घेऊ. थोडं पाणी ॲड करायचं, थोडंसं पाणी, थोडं पाणी आपण किंचित टाकू. पाच मिनटं आपण त्याला फक्त शिजवायला ठेवू. आपण काळा मसाला थोडा ॲड करू याच्यात, म्हणजे पण अर्धा चमचा आपण काळा मसाला टाकलेला आहे, गरम मसाला. आणि आपण झाकून ठेवू पुन्हा. आपण पुन्हा चेक करून बघू भाजी शिजली की नाही. भाजी शिजली आहे. आता आपण आता बाउलमध्ये बघा, ही भाजी किती सिंपल पद्धतीने पण बनवू शकतोय आपण. याच्यात खूप काही आपण ॲड केलेले नाही आहे मसाले वगैरे. सिंपल जसे जे आपण रेग्युलर आपण वापरतो ना ते तेच आपण सिंपल मसाले टाकले, जसं हळद तिखट, आपण कांदा लसूण पेस्ट, तिखट, हळद, हेच फक्त सिंपल आपण मसाले ॲड केलेले. आणि बघा खूप सुंदर म्हणजे असं छान सिंपल भाजी कशी बनवू शकते ना याच्यावरून. म्हणजे याचा गॅस बंद करते आता मी कढईचा. आता आपण बाउल सजवू. बाउलमध्ये काढून घेते. आता आपण याच्यात कोथिंबीर टाकू. कोथिंबीर शिवाय ना मजा येत नाही भाजीला, पण कोथिंबीर चव वाढवते. ही आपली डाळ कोहळयाची भाजी तयार आहे. छान सिंपल भाजी पण एकदम टेस्टी भाजी. फ्रेंड्स, तुम्हाला जर ही भा भाजी कशी झाली असे झाली आहे ही जर तुम्हाला क म्हणजे करून बघायची असेल तर तुम्ही प्लीज मला माझ्या चॅ चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. अजून अशीच जर तुम्हाला क भाज्या काय कोणती पण हे असेल ना रेसिपी पाहिजे असेल तर तुम्ही प्लीज मला कमेंट्स करून सांगा. मी न नक्की माझ्या पद्धतीने मी तुम्हाला मी रेसिपी करून दाखवत जाईल. तर ही भाजी तुम्ही प्लीज करून पहा. Thank you.